नमस्कार, मी स्नेहल परमेश्वर भोपी आणि तुमच्या सर्वांचं मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. तर आज खरंच महत्त्वाचा दिवस आणि शुभ दिवस तुम्ही म्हणू शकताय, कारण आपल्या घराची सत्यनारायणची पूजा आहे. आपण आधीच गृहप्रवेश केला होता, त्याचा व्हिडिओ आहे आणि आज शुभ मुहूर्तावरच आपण सत्यनारायणची पूजा घालतोय. सत्यनारायणची पूजा म्हणजे काय आणि आपण सत्यनारायणची पूजा का करतो, तर ऐका. सत्यनारायण हे नारायणाचे किंवा विष्णूचे अवतार मानले जातात आणि त्यांना सत्याचे अवतार असे देखील म्हणतात. तर आपण शुभ कार्यासाठी सत्यनारायणची पूजा घालतो, जसं की लग्न म्हणा, घराची वास्तुशांती म्हणा. तर ह्याचं एकच कारण आहे, जे आपल्या आयुष्यामध्ये आहे जी दुःख आहेत किंवा वाईट गोष्टी आहेत ते सगळ्या निघून जाव्यात, सुख समृद्धी आपल्या दारी यावी, आपल्या जीवनात यावी, आपल्या कुटुंबात यावी, याचा या पाठीमागचा एक प्रामाणिक हेतू असतो आणि तोच हेतू बाळगून ती सकारात्मकता आपल्या घरात येण्यासाठी आज आपण सत्यनारायणची पूजा घालतोय.
सिद्धनाथाच्या नावानं,
मरुबाईच्या नावानं, बाळूमामाच्या घोड्याच्या नावानं, बाळूमामाच्या मेंढ्याच्या नावानं.
बोला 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 बाळूमामाच्या नावानं, बोला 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 बाळूमामाच्या नावानं.
भैया आता नैवेद्य दाखवत आहे. ही शिदोरी आहे ना, ती मामा मामीने आणली आहे. हे कडबू केले आणि हा छोटासा गणपती आणि ही शिदोरी आणि हा आपला घरचा नैवेद्य.
सत्यनारायणाच्या पूजेनंतर बाळूमामांचे प्रसिद्ध भाकणूककार भगवान डोणे महाराज आणि हलसिद्धनाथाचे आप्पाच्या वाडीचे पुजारी बाळासाहेब पुजारी यांचं आगमन झालं. त्यांच्या पूजनाने आपल्या बाळूमामांचे घर याच्यामध्ये गृहप्रवेश झाला आणि महाराजांनी घोषणा केली. त्यानंतर त्याच वेळेला आपले आम्हाला आमचे मार्गदर्शक, आम्हाला याच्यावरती प्रेम करणारे मनोहर सारडा, उद्योजक मनोहर सारडा हेही आले होते. त्यांचा या ठिकाणी त्यांच्या सहकाऱ्यांचा या ठिकाणी यथोचित सत्कार बाळूमामाची प्रतिमा देऊन करण्यात आला. यावेळेला बाळूमामांचा उद्घोष करण्यात आला, बाळूमामाची आरती करण्यात आली आणि ह्या आरतीला महाराजांनी आपल्याला पूर्णपणे आशीर्वाद दिला. त्यानंतर बाळूमामांचा प्रसाद देऊन सर्वांनी प्रसादाचा लाभ घेतला आणि खूप प्रसाद हे आनंदी आनंद झाला.
मला एक पप्पी दे.
देखील लवकर. आणि मग दिवसभर पाहुण्यांची वर्दळ होतीच. त्यांनी छान प्रकारे आपलं घर बघितलं, जेवण जेवले आणि इव्हिनिंगला हे सगळं झाल्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम होता. आपल्या छान देवघरात बाळूमामाच्या मंदिरामध्ये सुंदर असं कीर्तन झालं. तर रात्री देवाची आराधना करून म्हणजेच धनगरी ओव्यांचा कार्यक्रम करून आपण वास्तुशांतीची संपन्नता पूर्ण केलेली आहे. आणि सगळ्यांनाच ओढ होती 4-3 वर्षापासून की घर कसं आहे, कसं कधी राहायला जायचं वगैरे. आणि आज खरंच खूप छान वाटलं. खूप काही गोष्टी झाल्या. सकाळपासून पाहुण्यांची वर्दळ होती. प्रत्येकाला घर बघण्याची जशी उत्सुकता होती तशीच आम्हालाही प्रत्येकाला घर दाखवण्याची ओढ होती. तर खूप काही क्षण मला व्हिडिओमध्ये कॅप्चर नाही करता आले, पण जे काही आठवणी आज आम्ही साठवलेल्या आहेत त्या खरंच खूप भारी आहेत. आणि मी पण बाळूमामाच्या चरणी हीच प्रार्थना करते, जसं आमचं स्वप्न पूर्ण झालं बाळूमामाचं घर, तसंच प्रत्येकाचं स्वप्न तुमचं स्वप्न पूर्ण व्हावं आणि तुमच्याही आयुष्यात असे मंगल कार्यक्रम होत राहावेत हीच प्रार्थना करते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. चॅनेलला आपल्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.